खांडेकर यांची कविता सादर करीत आहोत. आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
कल्पतरूचे फुले अंगणी,
कल्पतरूचे फुले अंगणी,
त्यांचा गंध मराठी हो,
त्यांचा गंध मराठी हो.
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
सह्याद्रीच्या कडेपेठारी,
सह्याद्रीच्या कडेपेठारी,
मर्द मराठी मावळदारी,
मर्द मराठी मावळदारी,
अजुनी गर्जती शिवप्रभूंच्या,
अजूनी गर्जते शिवप्रभूंच्या,
स्मरणी सूर मराठी हो,
स्मरणी सूर मराठी हो.
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
आमची माय मराठी हो.
वाऱ्यावरती घोडा फेकित,
वाऱ्यावरती घोडा फेकित,
झाशीवाली उठला गरजत,
झाशीवाणी उठला गरजत,
तिच्या रूपे भारतवर्षी,
तिच्या रूपे भारतवर्षी,
उसळे रक्त मराठी हो,
उसळे रक्त मराठी हो.
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
आमची माय मराठी हो.
स्वराज्य माझा जन्म हक्क ही,
स्वराज्य माझा जन्म हक्क ही,
दिव्य घोषणा लहरत राही,
दिव्य घोषणा लहरत राही,
तिलक भाळीचा नित्य मिरविता,
तिलक भाषा नित्य मिरविता,
झाली धन्य मराठी हो,
झाली धन्य मराठी हो.
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
आमची माय मराठी हो.
राहू मिरवत उद्दत बाणा,
राहू मिरवत उद्धत बाणा,
महाराष्ट्र हा लाजसराना,
महाराष्ट्र हा राजसराणा,
प्राणपणाला लावू,
प्राणपणाला लावू,
गरजत जय जयकार मराठी हो,
गरजत जय जयकार मराठी हो.
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
आमची माय मराठी हो.
आम्ही कल्याणदार कल्याण इनामदार यांची सरस्वतीच्या वीणेची ही कविता सादर करीत आहे. माझ्या तुकोबाचा अभंग
माझ्या तुकोबाचा अभंग
आणि ज्ञानोबाची ओळी
आणि ज्ञानोबाची ओळी
माय मराठी भाषेला
माय मराठी भाषेला
जणू अमृत पालवी.
जणू अमृत पाजवी.
खेडपाड्यात घुमता
खेळ पाड्यात घुमता
एकनाथाचे वारुळ,
एकनाथाचे पाऊल
वासुदेवाची पाऊले
वासुदेवाची पावले
होती अंगासी जड.
होती अंगाशी जड.
नामदेवाची रचना
नामदेवाची रचना
कोणी घोळता कीर्तनी,
कोणी बोलता कीर्तनी,
होत बोलकी हातात
होत बोलती हातात
टाळ चित्रांची वाणी.
काळचित्रांची वाणी.
जात्यावर दळतात
जात्यावर दळता
समपरी हातासाठी,
समपरी हातासाठी,
जना मुक्ताईची गाणे
जना मुक्ताईची गाणे
येथे आपोआप होती.
येथे आपोआप होती.
असे मा असे मराठी मातीत
असे मराठी मातीत
सदा सजले अक्षर,
सदा सजले अक्षर,
सरस्वतीच्या वीणेची
सरस्वतीच्या वेण्याची
येथे लागली तार.
येथे लागली तार.
राजा यावलीकर यांची माझ्या मराठी बोलात ही कविता. माझ्या मराठी बोलात आगीचे असे भक्ती, हे विश्वची माझे घर, ज्ञानेशाची खुले उक्ती. माझ्या मराठी बोलात विवेकाचा नवा रंग, इंद्रायणीलाही जिंकी तुकोबाचा तो अभंग. माझ्या मराठी बोलात जागे खरा स्वाभिमान, नरसिंह शिवबा तो बांधी स्वराज्य तोरण. माझ्या मराठी बोलात नाही जागा अन्यायाला, न्यायासाठी प्राणहुती हर हर मंत्र बोला. माझ्या मराठी बोलाचे आज जरी होती हाल, परी उद्या त्यांच्या भाली यशाचा टिळा पहाल. धन्यवाद.
भक्तीचे काहूर
भक्तीचे काहूर नाचे डोई, संत वचनांचे होऊन स्मरण,
नाचे डोई, संत वचनांचे होऊन स्मरण, तेजाने कण
तेजाने कण पुण्याईचे,
पुण्याईचे, पुष्ट होती शब्द
पुष्ट होती शब्द,
फुटून पालवी
फुटून पालवी,
गाता एक ओवी
गाता एक ओवी मराठी.
मराठी.
मी सोपानदेव चौधरी लिखित पैजा का जिंकी ही कविता सादर करत आहे. अमृताने जिंकी येल्या,
अमृताने जिंकी येल्या,
पैजा मराठी बोलाने,
पैजा मराठी बोलाने,
असे अमृता माझी ही,
असे अमृता माझी ही,
बोला काय आहे उणे,
बोला काय आहे उणे,
जैसे मराठी देश असे,
जैसे मराठी देश असे,
मुर्द्यालाही मर्दपण,
मुर्द्यालाही मर्दपण,
तैसे अमृताने येते,
तैसे अमृताने येते,
मर्दे लागीही जीवन,
मर्द्या लागीही जीवन.
अहो मराठी सारखी,
अहो मराठी
अमृताला गोडी आहे,
अमृताला गोडी आहे,
तिच्यासारखे अमर जगी,
तिच्यासारखे अमर जगी अमृतही आहे.
अमृतही आहे, अमृतास काय उणे,
अमृतास काय उणे,
सांगत असे मी कौतिके,
सांगत असे मी कौतिके,
माझी मराठी बोलकी,
माझी मराठी बोलकी,
परी अमृत हे मुके,
परी अमृत हे मुके.
धन्यवाद.
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
कल्पतरूंची फुले अंगणी,
कल्पतरूची फुले अंगणी,
त्यांचा गंध मराठी हो,
त्यांचा गंध मराठी हो,
अमुची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
सह्याद्रीच्या कडेपठारी,
सह्याद्रीच्या कडेपठारी,
मर्द मराठा मावळदारी,
मर्द मराठा मावळदारी,
अजूनही गर्जती शिवप्रभूंच्या,
अजूनही गर्जती शिवप्रभूंच्या,
स्मरणी सूर मराठी हो,
स्मरणी सूर मराठी हो,
अमुची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
वाऱ्यावरती घोडा फेकित,
वाऱ्यावरती घोडा फेकित,
झाशी वाली उठली गरजत,
झाशी वाली उठली गरजत,
तिचिया रूपे भारतवर्षी,
तिच्या रूपे भारतवर्षी,
उसळे रक्त मराठी हो,
उसळे रक्त मराठी हो,
अमुची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
स्वराज्य माझा जन्मसिद्ध हा,
स्वराज्य माझा जन्मसिद्ध हा,
दिव्य घोषणा लहरत राही,
दिव्य घोषणा लहरत राही,
तिलक भाळीच्या नित्य मिरविता,
तिलक भाळीच्या नित्य मिरविता,
झाली धन्य मराठी हो,
झाली धन्य मराठी हो,
अमुची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो.
राहू मिरवत उदात्त बाणा,
राहू मिरवत उदात्त बाणा,
महाराष्ट्र हा राजसराणा,
महाराष्ट्र हा राजसराणा,
प्राणपणाला लावू हो,
प्राणपणाला लावू हो,
गर्जत जय जयकार मराठी,
गर्जत जय जयकार मराठी,
अमुची माय मराठी हो,
आमची माय मराठी हो,
अमुची माय मराठी हो.
आमची माय मराठी हो.